श्रीमती राधिकाबाई मेघे महिला शिक्षण संस्था नागपूरद्वारा संचालित स्थानिक स्कूल ऑफ स्कॉलर्स ही अमरावती शहरातील एक नामांकित शाळा असून शाळेचे विद्यार्थी नेहमीच विविध उपक्रमांमध्ये सहभाग नोंदविताना दिसून येतात. कोविड एकोणवीस या आजाराच्या प्रादुर्भावात देखील शाळेतील विद्यार्थ्यांचा विविध उपक्रमांमध्ये सहभाग कायम दिसून येत आहे. एन टी पी सी द्वारा आयोजित राष्ट्रीय कला स्पर्धेमध्ये शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी आपल्या प्रवेशिका दाखल केल्या होत्या, ज्यामधून तन्वी राठोड व गौरी बेहेरे या विद्यार्थिनींची निवड उत्कृष्ट पन्नास मध्ये करण्यात आली आहे. ही स्पर्धा विविध राज्यांमध्ये तसेच विविध केंद्रशासित प्रदेशांमध्ये एकाच वेळी आयोजित करण्यात येत असते व त्यामधून राष्ट्रीय स्तरावर पन्नास विद्यार्थ्यांची निवड करण्यात येते. या पन्नास विद्यार्थ्यांना राष्ट्रीय स्तरावर रोख पारितोषिक तसेच सन्मानपत्राद्वारे सन्मानित करण्यात येते. यशस्वी विद्यार्थ्यांचा शाळेचे मुख्याध्यापक सुरेश लकडे, उपमुख्याध्यापिका समिधा नाहर तसेच प्रशासकीय अधिकारी निलय साडे यांनी गौरव केला तसेच त्यांना या यशाकरिता शुभेच्छा दिल्या. यशस्वी विद्यार्थिनी आपल्या यशाचे श्रेय चित्रकला विभाग प्रमुख कुणाल राजनेकर तसेच आपल्या पालकांना देतात. Vidarbha news bureau, Amravati.